गेल्या अनेक वर्षापासून वीटभट्टी परिसरातील नागरिकांना जमिनीचे पट्टे मिळत नसल्याने त्यांना कोणताही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाहीये. स्थानिक गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज येडाम यांनी नगर परिषदेकडे वीटभट्टी कामगार व रहिवाशांना जमिनीचे पट्टे मिळावे यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांना आता यश येताना दिसत असून नुकतेच उपजिल्हाधिकारी यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना पत्र निर्गमित केले. यात रहिवाशांच्या समस्येवर तोडगा काढण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विशेष म्हणजे वीटभट्टी परिसरातील नागरिकांना जमिनीची पट्टी द्या किंवा इच्छा मरणाची परवानगी द्या अशी मागणी गुरुदेव संघाने केली होती. अध्यक्ष मनोज गेडाम यांनी हा मुद्दा थेट उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातही मांडला होता. यानंतर वरिष्ठांनी या लढ्याची दखल घेतली. नुकतेच उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड यांनी उपविभागीय अधिकारी यांना संदर्भीय पत्र देत आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. शहरातील कष्टकऱ्यांची वसाहत म्हणून वीटभट्टी परिसराला ओळखले जाते. या परिसरात सर्वसामान्य नागरिकांची मोठी वस्ती आहे. मात्र गेल्या 70 वर्षापासून त्यांचे इथं वास्तव्य असले तरी देखील त्यांच्या नावे जमिनीचे पट्टे नव्हते. परिणामी त्यांना घरकुल योजनेसह अन्य योजनांचा लाभ मिळत नव्हता. मागील 3 वर्षापासून या मागणीला जिल्हा दरबारी मांडण्यात आलं होतं. मात्र याकडे चालढकल केल्याने उपमुख्यमंत्री, राज्यपाल तसेच नगरविकास मंत्र्याकडे या समस्येवर तोडगा काढण्याची मागणी केली. आता यावर उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून थेट महसूल उपजिल्हाधिकारी यवतमाळ यांना तातडीने निर्णय घेण्याचे आदेश मिळाले आहेत. महसूल उपजिल्हाधिकाऱ्यांनी या प्रश्नांची सोडवणूक करण्याचे पत्र उपविभागीय अधिकाऱ्यांना पाठवले असून यावर लगेच आवश्यक कार्यवाही करून त्या संदर्भातला अहवाल पाठवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत.
गेल्या 70 वर्षापासून विटाभट्टी परिसरातले गोरगरीब लोक राहत आहे, परंतु त्यांना कोणत्याच हक्काच्या सुविधा नाही आहे. त्यांना घरकुल मिळत नाही आहे, त्यांना रोड नाही, नाल्या नाही. त्यासाठी सतत माझ्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू होता. त्यासाठी उपमुख्यमंत्री कार्यालयाकडून जिल्हा अधिकारी कार्यालयाला निर्देश देण्यात आले का त्वरित ह्या प्रकरणाची चौकशी करून या इथल्या नागरिकांना हक्काचे पट्टे देण्याकरता त्यांनी आदेश केले. आणि ते प्रकरण आता महसूल विभागातून उपविभागीय अधिकारी ADO यांच्याकडे गेलं आहे. ते प्रकरण ADO साहेबांनी संबंधित मुख्य अधिकारी आणि यवतमाळ तहसीलदार यांच्याकडे पाठवलं आहे. यामध्ये थोडीशी बी दिरंग पाडली तर आमच्या गुरुदेव युवा संघाकडून आंदोलन केलं जाणार. आता बरसाताची वेळ आहे आणि याआधी तिथे अनेक मागच्या अवकाळी पाण्यामध्ये विटाभट्टीमध्ये मोठा प्रसंग घडला होता. काऊन का तिथं रोड नाल्या नसल्यामुळे त्यांचे घरं उद्ध्वस्त होऊ शकते, हे 100% खात्री आहे त्याची. आणि यासाठी जिल्हा अधिकारी यांनी स्वतः पुढाकार घेऊन, ADO साहेबांनी पुढाकार घेऊन आमचा हक्काचा पट्ट्याचा प्रश्न सोडवण्यात यावी आमची मागणी आहे. नाहीतर मी माझ्या पत्रामध्ये मेन्शन करू नये का गेल्या 3 वर्षापासून नियमानं मी त्यांना हक्काचे पट्टे मागत आहो. एक तर मला इच्छा मरण्याची परवानगी द्या, काऊन का माझा जो विषय आहे हे गरीब, सामान्य गरिबांचा विषय आहे, काऊन का त्यांचा हक्काचा विषय आहे. त्यासाठी एक तर मला हक्काचा पट्टा द्या, नाहीतर मला इच्छा मरण्याची परवानगी द्या, ही मी प्रशासनाला मागितले आहे.